नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेने गेली चार वर्ष प्रेक्षकांचे मनोरंजन केलं आहे आणि तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी या मालिकेची सांगता झाली. दरम्यान या मालिकेतील एक अभिनेत्री नव्या मालिकेमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि या संदर्भात या अभिनेत्रीने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक पोस्ट शेअर करत माहिती दिली आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमधील अपर्णा गोखले ही आता एका नव्या मालिकेमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अपर्णा गोखले हिने सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमध्ये रेणुका शिर्के हिची भूमिका साकारली होती. पण आता या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतल्यानंतर अपर्णा गोखले आता एका नवीन मालिकेमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. सन मराठी या वाहिनीवरील सावली होईल सुखाची या मालिकेमध्ये अपर्णा आपल्याला पाहायला मिळणार आहे. या मालिकेतून ती पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या संदर्भात पोस्ट शेअर करत अपर्णा असं म्हटली आहे की सुख म्हणजे नक्की काय असतं यानंतर माझ्या नवीन प्रवासात तुमची अशीच साथ असू द्या, आशीर्वाद असू द्या, प्रेम असू द्या. पाहत रहा माझी नवीन मालिका सावली होऊन सुखाची, सन मराठीवर दररोज रात्री नऊ वाजता. अशी पोस्ट अपर्णा गोखले यांनी केलेली आहे. तर मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं ही या मालिकेला तुम्ही मिस करता का आणि या मालिकेमधील कोणत्या अभिनेता किंवा अभिनेत्रीला पुन्हा एकदा तुम्हाला नवीन मालिकांमध्ये पाहायला आवडेल हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.